काँग्रेस, भाजपा आणि अ, शिंदे गट. आता शिंदे गट याच्यासाठी आपण अ, लढतीमध्ये धरत आहे की खरी लढत ही काँग्रेस आणि भाजपा यांच्या दरम्यानच होणार आहे. परंतु या लढतीचं खरं चित्र स्पष्ट करतील ते प्रदीप भाऊ मलिये. म्हणजे हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ते तर आता जगजाहीर आहे, प्रसिद्ध आहेत. परंतु दुसरा एक अजून अ, आपण जर विचार केला ना, तर दर्यापूरमध्ये मागील निवडणुकीच्या तुलनेमध्ये एम I am यावेळेस कमजोर झाली आहे. म्हणजे एम I एमचा जो मागच्या वेळेस जकी अहमद जे ज्यांनी चार साडेचार हजार मतं घेतले होते आणि काँग्रेसला जे जेरीस आणलं होतं, तर ते जकी अहमद यावेळेस अपक्ष उभे आहेत. म्हणजे एम I एमच्या उमेदवाराच्या विरुद्ध जकी अहमद सारखा माणूस उभा असल्यामुळे एम I एमची ताकद ही मोठ्या प्रमाणात तुटलेली आहे यावेळेस. आणि दुसरं म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार या गटाकडून सुद्धा यावेळेस मुस्लिम चेहरा पुढे आणलेला आहे. तर यामुळे काय झालं की एकंदरीत आपण जर चित्र पाहिलं ना की मुसलमान अ, मतदारांमध्ये थोडा संभ्रम निर्माण झालेला आहे.